ajana cha hakka to kai pura cha baba cha kon mante atet na khetche shwayrat nahi ekatr kon mante atet na khetche shwayrat nahi ekatr shikha samiti ta jjs ekatr shikha samiti ta jjs prakarachnaraya jay jay kahi mat tumko keh nahi keh nahi tumko keh nahi hoga keh nahi tumko keh nahi hoga keh dege to cheer denge keh dege to ek hai दिसावा प्रशासनाच्या मार्फत त्याच्यामुळं या ठिकाणी माझे बंधू आणि भगिनी परांज्यापासून ते उमरग्याच्या टोकापासून कर्नाटकाच्या बॉर्डरपासून पश्चिम महाराष्ट्रातल्या टोकापर्यंत या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत या लोकांचे आभार मानण्यापेक्षा ज्या लोकांनी आमच्या ह्या संपामध्ये प्रत्यक्ष सहभाग घेतला नाही जे गपचूप ऑफिसमध्ये काम करत आहेत जे लाभोर बघत आहेत त्यांचं मला खूप कौतुक वाटतं त्या लोकांचे मी मनापासून आभार मानतो कारण हे माझे मीडियाचे बांधव आहेत त्यांनी ज्यावेळेस ही ब्लॉट कव्हर केला त्यावेळेस ते संपा सहभागी झालेले लोक आमचा मोर्चा किती मोठा झाला आहे हे बघण्यासाठी आले होते त्यांच्यासाठी सगळ्यांनी एकदा टाळ्या मित्रांनो हो <laughs> ज्यावेळेस आपण आजची लढाई लढतो ती आपल्या अस्तित्वाची आहे आपण छत्रपती शिवरायांच्या कर्मभूमीमध्ये जन्मभूमीमध्ये कार्यरत कार्यरत आहोत आपल्याला आता सचिवनी सांगितलं अरे ज्यावेळेस एखादं आंदोलनवर राहतं त्यावेळेस फक्त लढणारे शूर लोक राहतात बाकीच्या लोकांबद्दल या ठिकाणी मी बोलणं उचित नाही मी बोलणार नाही परंतु ज्यावेळेस एखादा लाभ होतो एखादी गोष्ट सरकार लागू करतं त्यावेळेस ते सगळ्यांसाठी समान असते घरी बसलेल्या लोकांना माफ केलं त्यांच्यासाठी नाही जे आंदोलनात पावसामध्ये आपले लहान लेकरं वाढं घरी ठेवून आलेले आहेत त्यांच्यासाठी लागू होतं असा भाग नाही शासनाला आपली विनंती आहे की आपल्या ज्या अठरा मागण्या आहेत त्याच्यामध्ये एपीएफ लागू करा आमच्या महिला भगिनी इतर कर्मचारी ज्यावेळेस कर्तव्यावर जातात आपण बघतो आपल्या अंगावर शिहारे येतात ज्यावेळेस विदर्भामध्ये माझी बहीण ज्यावेळेस लसीकरण करण्यासाठी एखादा वडा पार करून जाते त्यावेळेस अंगावरती शहारे येतात यार काय काय म्हणजे किती कष्टातून लोकांच्या लेकराला लसीकरण करण्यासाठी आपला जीव धोक्यात घालून जाणारी आमची भगिनी जी पंधरा ते वीस वर्षापासून या ठिकाणी कार्यरत आहे त्या भगिनीचा आवाज हा शासनानं ऐकला पाहिजे जे लोक मरतात त्याच्यासाठी विमा लागू केला पाहिजे त्याच्यानंतर ई पी एफ जे चार लोक राहतील चार लोक जर असतील ना प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करणारे चार लोकांना सुद्धा त्या कंपनीच्या मालकाला विमा लागू करावा लागतो त्याचा ई पी एफ कंपनीचा माणूस कंपनीचा जो मालक आहे त्यानं ठरवून दिलेला असतं पंधरा हजार रुपये याच्यासाठी आम्ही काय देतोय आणि पंधरा हजाराच्या दहा टक्के पाच टक्के जी काय प्रोफेशन मध्ये असतं टक्केवारी त्याचा तेवढा विमा हा कंपनीवरती आणि एक, एक रक्कम तो कर्मचारी वरतो त्याची कपात केली जाते परंतु मागच्या वीस वर्षापासून आपले हजारो लोक आहेत ज्यांचा एकही रुपया ए एक पी एफ नाही कोणताही विमान आरोग्याचा विमा नाही किंवा कोणताही परमनंट कर्मचाऱ्याला लागू असलेला लाभ नाही त्याच्यामुळं आपण सर्वांनी या ठिकाणी आज उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि शासनाकडून मी अपेक्षा करतो एकोणीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला सुप्रीम कोर्टाचे एक जजमेंट आले सुप्रीम कोर्टानं बिहारमधील शिक्षकांसाठी एक जजमेंट दिले जो कर्मचारी एक वर्ष तुम्ही काम करण्यासाठी वापरता ते कर्मचारी तुम्हाला गरज आहे शासनामध्ये त्या कर्मचाऱ्याला तुम्ही कंत्राटी म्हणून जास्त दिवस ठेवू शकत नाही त्या लोकाला तुम्ही परमनंट करा त्या सुप्रीम कोर्टाचा सुद्धा आभार त्याच्यासाठी सुद्धा एकदा टाळ्या वाजवा आपण त्याच्या त्याच्यासाठी सुद्धा एकत्रीकरण समितीच्या वतीने विजय गायकवाड साहेबांना बोलू आणि त्यावरती सुद्धा उचित कारवाई करायला भाग पाडू या ठिकाणी आपल्या आंदोलनामध्ये भर पावसामध्ये पोलीस प्रशासन भगिनी आणि बंधू उपस्थित होते त्यांनीही आपल्याला खूप सहकार्य केलं त्यांचेही मी आभार मानतो आणि सर्वांचे या ठिकाणी आभार मानून आजचं आपलं हे आंदोलन आज लाँग मार्च संपला असं मी जाहीर करतो मेळ्या सॉरी या ठिकाणी जी मेळ्याचे बांधव आहेत त्या मेळ्याच्या बांधवांनी आपली पूर्ण रॅली कव्हर केलेली आहे आणि एकोणीस तारखेपासून सर्व प्रसार त्यांची त्यांची लोकं त्यांचे बांधव आपले आपल्या बातम्या प्रसारित करत आहेत त्यांचेही मनापासून आभार मानतो आणि ते पुढेही आपल्या सोबत राहतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आता हा जो लॉंग मार्च होता आता आजची जी रॅली होती ती रॅली करते तर हे मागील सतरा ते अठरा वर्षापासून कंत्राटी म्हणून कार्यरत असताना कुठल्याही प्रकारचं शासकीय सेवा व म्हणजे अपघात विमा या व्यतिरिक्त कामकाज करीत होते आम्ही जवळपास दो दोन हजार बारा पासून प्रकारचे आंदोलन करतोय परंतु शासनाने या आंदोलनाची कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही दोन हजार वीस मध्ये वेतन सुसूत्रीकरण लागू केल्यानंतर सुद्धा बऱ्याच कर्मचाऱ्यांना जे कर्मचारी दोन हजार आठ मध्ये लागू सेवक आले होते त्यांच्यापेक्षा दोन हजार पंधरा मध्ये जे सेवक आले त्यांना मानधन जास्त हे अक्षरशः हुकुमशाही असल्यासारखं आमच्या बरोबर शासनानं आमच्या ज्या काय मागल्या होत्या त्याबाबत आम्ही दोन हजार अठरा मध्ये वेतन सुसूत्रीकरण लागू केल्यानंतर शासनाला सांगितलं की दोन हजार आठ चा कर्मचारी कमी वेतनावर काम करतोय आणि दोन हजार सतराचा जा कर्मचारी जास्त वेतनावर काम करतोय आमचं म्हणणं ज्या कर्मचाऱ्यांना वेतन दोन हजार अठरा मध्ये लागलेल्या कर्मचाऱ्याचं वेतन कमी करू नका असे नव्हतं आम्ही म्हणत होतो की मानसिकदृष्ट्या देखील त्या कर्मचाऱ्याला दोन हजार आठ मध्ये जो कर्मचारी लागलाय त्या कर्मचाऱ्यांना एक रुपया का व्हायना जास्त मानधन दोन हजार अठरा मधल्या कर्मचाऱ्यापेक्षा जास्त मिळालं पाहिजे शासनानं प्रसुती रजा सुद्धा कंत्राटी कर्मचाऱ्यांना नव्हत्या त्या आम्ही अशाच बांधून घेतल्या त्यानंतर एच आर पॉलिसी आरोग्य विभागातच काही कर्मचारी कंत्राटी कर्मचारी तीस दिवसांची रजा घेत होते त्यांना तीस दिवसाची रजा होती आम्हाला आठ दिवसाची रजा होती 15 -15 से से त्या सुद्धा आम्ही मांडून घेतल्या अशाच प्रकारे इतक्या दिवस शासन सेवा केल्यानंतर पंधरा पंधरा वर्ष शासन सेवा केल्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये शासनाने एक शासन निर्णय अंमलात आणला आणि त्या शासन निर्णयानुसार दहा वर्ष किंवा त्याच्यापेक्षा जास्त सेवा ज्यांचे झालेली आहे त्यांना कायमस्वरूपी शासन सेवेत घेण्यात यावं घेण्यात येईल अशा प्रकारचा शासन निर्णय झाला आमच्या एकोणसत्तर क्रीडा फक्त दोनच क्रीडा शासनानं दीड वर्षामध्ये समायोजन केलंय याबाबत संघटनेने वारंवार पाठपुरावा केला जवळपास दोन महिन्यापासून आम्ही सांगत होतो की आम्हाला न्याय द्या आमच्या एन एम पीने एवढी मोठी रिक्त पद शासन सेवेमध्ये असताना देखील त्यांचं समावेशन केलं जात नाही हे जी शासनाची भूमिका होती याच्यासाठी आम्ही पाठपुरावा केला आणि लवकरात लवकर शासन निर्णयाची अंमलबजावणी करणार म्हणून सांगितलं परंतु शासनाने आमच्या मागण्याची दखल घेतली नाही नावला असतो एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून आम्हाला महाराष्ट्रभर काम बंद आंदोलन करावं लागतंय काम बंद आंदोलन करत असताना देखील शासनाने चार पाच दिवसानंतर एक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये कुठल्याही प्रकारचा सकारात्मक तोडगा किंवा कुठल्याही प्रकारचं लेखी आश्वासन नाही दिल्यामुळं समुदाय आरोग्य अधिकारी संघटना शुक्रवारपासून आमच्या बरोबर काम बंद आंदोलनात सहभागी झाली ग्रामीण भागासह सर्वच आरोग्य यंत्रणा महाराष्ट्रातली कोलवडून गेलेली आहे तरी देखील शासन आमच्या मागण्याचा सकारात्मक विचार करत नाही तर या सगळ्या बाबूंचा विचार करून यापुढे जर शासनाने शासनाने आमच्या मागण्याचा विचार नाही केला तर अशा संघटना सुद्धा आमच्या पाठीशी येईल असा आम्हाला विश्वास आहे आणि शासनाने त्यापूर्वीच आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य कराव्या वाढीसारखा साधा विषय शासन दोन वर्षापासून आम्हाला संघटनेला आश्वासन देऊन देखील वाढ देखील केलेली आहे ही अत्यंत खेदाची बाब आहे मी या ठिकाणी श्री भगवानराव देशमुख साहेब